श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण मास कधीपासून लागत आहे आणि श्रावण श्रावण मासामध्ये किती सोमवार येणार आहेत, श्रावण मासामध्ये कुठले सण असतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणूनही ओळखले जातात. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केल्याने आपल्या आपल्याला सुख समृद्धी लाभते. ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवाची उपासना आणि व्रत केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यात घरोघरी पारायण आणि ग्रंथवाचनसुद्धा केले जातात. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मकता फल प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा पाच श्रावणी सोमवार येणार आहेत, म्हणून आपण जाणून घेऊया श्रावण मास कधीपासून सुरू होत आहे याविषयीची माहिती. या यावर्षी श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारी आलेला आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ सुरू होणार. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावणी अमावस्या हा महिना संपेल. यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यास करण्यासाठी पाच सोमवार मिळतील. यंदाचा श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी असेल. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक मह महत्त्वाचे व्रतसुद्धा केले जातात. मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंतीसारखे विशेष सण या महिन्यामध्ये असतात. यावर्षी पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तिसरा श्रावणी सोमवार एकोण एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे. चौ चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. या श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार व्रत कसं करायचं? या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकरांची पूजासुद्धा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात का कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगाजव गंगाजवळील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि शिवरात्रीच्या दिवशी ते भगवान शंकराला अर्पणसुद्धा करतात. श्रावणामध्ये पूजाविधी कशी करायची? भक्त सकाळी लवकर उठतात आणि पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करतात. भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र आणि श्रावण महिन्याची कथा पाठ करतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत, दही, दूध, साखर, मध आणि तूप अर्पित करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व बेलपत्राने सजवतात. बेलपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराला मिठाई अर्पणसुद्धा करतात. या वर्षीचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून सुरू होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकट चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनिप्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व आणखी वाढलेले आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देव देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाच्या पालनकर्ते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रात जातात. यासह ते विश्वाच्या स संवादाची लगाम भोलेनाथाकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्तांचे रडगाणे ऐकतो. या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने जल अर्पण केल्याने तो प्रसन्न होतो. भक्तांच्या मनोकामनासुद्धा पूर्ण होत असतात. आजच्या व्हिडिओची माहिती ही धार्मिक आधारावर आधारावरती आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलला सबस्क्राईबर नसेल केलं तर सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओ या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी येत राहणार जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं असेल तर. आणि जे काही मी व्हिडिओ अपलोड करेल त्याची माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करू.